पाचोरा शहरातील वाढते उद्योगधंदे, शाळा, कॉलेज, रेल्वे स्थानक यामुळे तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळच तहसील व प्रांताधिकारी यांची कार्यालये तसेच पोलीस स्टेशन, ग्रामीण रुग्णालय, सबरजिस्ट्रार ऑफिस, पुरवठा विभाग, संजय गांधी भूमी अभिलेख, पंचायत समिती, पाणीपुरवठा ही कार्यालये असल्याने या ठिकाणी येणाऱ्यांची संख्या तसेच त्यांनी सोबत आणलेल्या दुचाकी, चारचाकी वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. विशेष म्हणजे याच परिसरात नगरपालिका, दवाखाना व पोलीस स्टेशन असल्याने अत्यावश्यक सेवा देताना वाहनांना अडथळा निर्माण होतो व रुग्णांना घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिका व पोलीस व्हॅन अडकून पडतात. यामुळे एखाद्या वेळी मोठा अनर्थ घडू शकतो. म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून ठिकठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. तसेच पाचोरा शहरातील शासकीय कार्यालये व शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधताना वाहनतळाची कुठेही व्यवस्था करण्यात आली नसल्याने याबाबत सुज्ञ नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.